पवित्र श्रावण मासाला आज सोमवारपासून सुरुवात झाली आहे. तब्बल 71 वर्षांनी श्रावण मासाची सुरुवात आणि शेवट हा सोमवारी होतो आहे. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे सर्वाधिक सण उत्सव याच महिन्यात येत असल्याने या महिन्याला व्रतवैकल्याचा महिना असेही म्हटले जाते. सबंध भारतात एकमेव समजल्या जाणाऱ्या हिमायतनगर वाढवणा येथील इतिहासकालीन श्री परमेश्वर मंदिरात श्रावण महिन्याचा शुभारंभ सकाळी 4 वाजता महाअभिषेक महाआरतीने करण्यात आला. तसेच om namah shivay namjaap यज्ञाला balyogi vyankatswami maharaj यांच्या उपस्थितीत सकाळी 6 वाजता सुरुवात करण्यात आली आहे. अखंड महिनाभर चालणाऱ्या या यज्ञात पंचक्रोशीतील भाविकांनी सहभाग घेऊन मानव जन्माचं सार्थक करून घ्यावं असे आवाहन स्वामीजींनी केलं आहे. असे म्हणतात की या महिन्यात namjaap केल्याने मनुष्य जन्म सार्थक होतो. त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण महिनाभर अखंड शिवनाम जप यज्ञाचे आयोजन श्री परमेश्वर मंदिर संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. या namjaap यज्ञात अनेकांनी सहभाग घेतला असून सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेत महिला मंडळी आणि सायंकाळी 6 ते सकाळी 6 वाजेपर्यंत पुरुष मंडळी सहभागी होत आहेत. हिमायतनगर वाढवणा शहरातील श्री परमेश्वर मंदिर पुरातनकालीन म्हणजे अंदाजे 700 वर्षाहून अधिक जुने मंदिर असल्याचे जुने जाणकार सांगतात. सामाजिक धार्मिक एकात्मतेचे प्रतीक असलेल्या श्री परमेश्वर मंदिरात हरिहर आणि शिवशंकर अवतारातील श्री परमेश्वराची उभी मूर्ती भुयारामध्ये आहे. या मूर्तीशी मिळती जुळती मूर्ती अन्य कुठेही पाहावयास मिळत नाही असे विविध राज्यातून दर्शनासाठी येणाऱ्या जाणकारातून सांगितले जाते आहे. त्यामुळे श्री परमेश्वर दर्शनासाठी पहिल्या श्रावण सोमवार असल्याने सकाळी 4 वाजल्यापासून महिला पुरुष भाविकांनी रांगा लावून श्री परमेश्वर आणि शिवापती महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी om namah shivay नामाचा जय जयकार करत बिल्वपत्र अर्पण करून परमेश्वराचे मनोभावे दर्शन घेऊन उपवास धरला आहे.
Om नमः शिवाय, ओम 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 नमः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः।
Om namah shivaya. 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 Om namah shivaya.
Om namah shivaya. Om namah shivaya.
Om namah shivaya. Om namah shivaya.
Om namah shivaya. Om namah.